तर नवी मुंबईमधील मराठा मोर्चामध्ये एका मुलीच्या आक्रमक भाषणानं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं मराठा कुटुंबातल्या तरुण तरुणींचं कशी आरक्षणामुळे गळचेपी होते याचा पाढाच तिने वाचला या मुलीचे वडील शेतकरी होते त्यांनी कर्जबाजारी आणि नापिकीनं ना आत्महत्या केली पाहूया तिनं कशाप्रकारे आपल्या भावना या मोर्चावेळी व्यक्त केल्या राक्षानं आम्हाला जकडून ठेवले नव्वद टक्के मार्क मिळूनही ऍडमिशन मिळत नाहीत माझा उच्च शिक्षित भाऊ आज घरी बसलाय त्याला नोकरी नाही त्याचा कर... आज माझे असंख्य बांधव आज माझे असंख्य बांधव अट्रॉसिटीच्या गोट्यात गुंतले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे फक्त चार टक्के गुन्हे सिद्ध झाले आहेत बाकीचे शहाण्णव टक्के गुन्हे हे खोटे आहेत त्यांना ज्यांनी खोटे गुन्हे नोंदवले त्यांनाही न्याय मिळवून द्यायला पाहिजे शिवच्छा i mean, we...